The Daily Update News. अखेर नाल्यानं घेतला मोकळा श्वास. छत्रपती सोसायटीतील कचरायुक्त नाल्याची स्वच्छता, सफाई कामगारांचे अथक परिश्रम. उमरसरा परिसरातील छत्रपती सोसायटीमधील पुलाखाली साचलेल्या कचऱ्याची सोमवार दिनांक 3 रोजी नगर परिषदेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी नाल्याची स्वच्छता केल्यानं मोकळा श्वास घेतला. उमरसरा परिसरातील गुरुदेवनगर छत्रपती सोसायटीला जोडणारा जो पूल आहे, त्या पुलाखाली आणि पुलाच्या आजूबाजूला परिसरातील नागरिक नाल्यामध्ये कचरा टाकतात. तसेच या ठिकाणी अंड्याची टरफल सुद्धा टाकण्यात येते. त्यामुळे या नाल्यामध्ये प्रचंड कचरा साचला गेला. या साचलेल्या कचऱ्यामुळे पाणी वाहण्यासाठी अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती. याबाबत नगर परिषदेला कळवल्यानंतर त्यांनी लगेचच साफसफाई करून घेतली. त्यामुळे आता नाल्यातील पाण्याचा प्रवाह व्यवस्थित झाला असल्यानं परिसरातील नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडला. विशेष म्हणजे या परिसरात घंटागाड्या नियमित येत असताना सुद्धा परिसरातील नागरिक या ठिकाणी कचरा का टाकतात हा प्रश्न निर्माण झालाय. नागरिकांनी नाल्यामध्ये कचरा टाकू नये असं आवाहन नगर परिषदतर्फे करण्यात आलंय. कुलदीप शीतल ब्राह्मणे, बालू गुजर यांच्या मार्गदर्शनात अफसर खां, संजय अंबाडरे, विक्रम पाटणकर गावंडे, हर्षद शेंडे आदींनी नाला सफाई करण्यात मोलाची भूमिका बजावली. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.